मंडळी सर्वांना कसे सर्वजण मस्त मजेत मस्त मजेतच राहावा. तर काय चालू आहे सर्वांचं? आमची तर काय नाही सगळी कामं वगैरे झाली होती सकाळीच, जेवण करून निवांत झोपले होते. आज तर मशीनवर काय कामच केलं नाही, आज कटाळा आला होता असाच. आ ऊन तर लय होता आज, ऊन लय होतं. आणि तुम्हाला सांगते पाऊस पण मस्त पडला बघा. आम्ही इथं मिरच्या आणि वांगी लावली होती ना, हो काय त्याला मी पाणी भेटलं मस्त मस्त. आणि आरू आमचा लय धिंगाणा घाललेला आहे. आरू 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 काय करतो तू? औ हे काय कसं कुठं कुठं पण हिंडतोय हाय का आरू? वर चढ तू, काय वर चढ तू? हा कुठं चढ तू? बघा कसं चढते बघा, ही कसं चढते आरू आमचा, कसं चढतोय बघ. हे ना असं चढतोय म्हणूनच खाली पाडलं वाटतं. सकाळी ह्याच्यावर असा चढला होता इथं वरपर्यंत, ह्या ह्यातपर्यंत चढला होता असा कवानाच. मग त्यात तरी एक लाकूड खाली पाडला, तर अजून हे सुद्धा पाडायचं आहे. लय आगाऊ झालाय तिथं. काय नाही विषय विषय आज असा काहीच नाही, पण पाऊस पडलाय तर मस्त वातावरण वाटायलंय, तुम्ही बघू शकता. आणि जे गावाकडे राहते त्यांना माहीतच आहे वातावरण गावचं काय भारी असतं, नाद करते काय गावचा. आणि झाडं तर बघा ना, आणि सीताफळ ती भरपूर लागली. ती झाडं तुम्हाला दाखवा, एक झाडाचं सीताफळ मस्त लागली ती, अशी झाड लकडले पूर्ण सीताफळानं, मस्त दाखवत्या कशी ती सीताफळ लय आहे ती, एकच झाड नाही आमच्या सीताफळाचं, मस्त भरपूर आहे ती. तुम्हाला दाखवते की इथं हाय, हे इथं आम्ही परवा दिवशी तरी एक सीताफळ खाल्लं होतं तोडून. हो का, हे घरामागे सगळे सीताफळच आहेत. अजून बघा इथं पाऊस पाणी पडले, वा पाऊस पडलं वाटतं डबल. आणि मी तुम्हाला गेल्या वेळेस मोगऱ्याचं झाडाचा व्हिडिओ सोडला पण मोगऱ्याचं रोप लावलेलं, तर बघा हे आहे बघा किती छान फुटले ना, मस्त फुटले लय छान. आणि बघा अजून एक झाड आहे, म्हणजे लय झाड आहे ते अशी सीताफळाची बघा, तिथं हाय तिथं हाय. तर कमेंट करून सांगा अशी कुणाच्या दारात मस्तपैकी सीताफळाची झाड आहे ती, असं ताजं ताजं सीताफळ झाडाचं तोडून कोण कोण खाते <laughs> बघू तरी कोण कोण खाते. आणि गावाकडच्या असतील तर नक्कीच कमेंट करा सर्वजण. ओ सगळी सीताफळाची झाडं ती बघा इथे, इथं सीताफळ आहे, ती चिंच आहे, ती चिंच आहे, मध्ये आंबा आहे, त्या आंब्याच्या बुडात तिथं सीताफळ आहे. बघा तिकडं पण सीताफळ आहे आमचं, बघा तिथं तिथं सुद्धा सीताफळच आहे. मस्त आहे ना काही रामफळाचं झाड.
घेवडाचं वेल चढला त्याच्यावर. <laughs> बघितलं का किती छान छान गावचं वातावरण मस्त असते. आरू कुठं गेला बघा आपला व्हिडिओ काढण्याच्या नादात. आहे का त्यांना तिकडेच आहे बघा मंडळी. हो का? अरे हाय कसा लपून बसला, कशा लपून बसलाय तू? पडतय खाली पडतय. छी छी, उठ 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 उठ. छी आछी आछी आरू आछी छी छी. पप्पा कुठे गेलं? कुठे गेलं पप्पा? कुठे गेलं पप्पा? कुठे गेलं? कुठे गेलं आरूचं पप्पा? कुठे गेलं आरूचं पप्पा? आरू, ए आरू पप्पा कुठे गेलं? आरू आरू पप्पा कुठे गेलं? गेलं गेलं सोडून आरूला नेलं नाही गाडीवर. तुला चावी दिली नाही? होय चावी दिली नाही. माझा आरू हुशार झालाय, अशी हुशार हुशार झालाय. येड लागले तुला, येड लागले ना आरू? आरू ए पिलू, आरू तू येडा झाला, येडा झाला आरू, येडा झाला. लय कोडा आहे ते आरू तर लय. तर चालतंय काय ना म्हणलं पावसाचं वातावरण आहे दाखवावं. लाईव्हमध्ये दिसत नाही ना नीट, असं ब्लर ब्लर दिसतं सगळं, रेंज कमी असल्यामुळं, म्हणून तो व्हिडिओ काढला. बघा तुम्ही कसं आहे वातावरण, मस्त आहे, किती छान वाटतंय. <laughs> पाऊस पडल्यावर मस्त वाटतंय. तर चालते, बाय, भेटूया. आणि व्हिडिओ वॉच करत जावा पूर्ण. बघू मी माझे प्रयत्न चालू आहेत कॉमेडी व्हिडिओ बनवाय म्हणून. तर सगळ्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असू द्या या ताईला, बहिणीला तुमच्या बारक्या मोठ्या कशी समजतात तशी. तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओत.